वेद वासुदेव गुगले यांच्या नावाने गाडी असते. तर याचं नाव काय?
चंद्या.
चंदे. आणि हा सुलतान.
सुलतान.
तर मित्रांनो मानगावरून आले आहेत. आशुदादा आलाय खास महाडवरून. तर आज काय बोलशील, पहिल्यांदा आज हाकलणार असेल ना?
हो, पहिल्यांदाच हाकलणार.
तर आज काय कसा अनुभव आहे समुद्र किनाऱ्याचा?
समुद्र.
तर मित्रांनो हौशी बैलगाडी प्रेमी, तर आज काय वाटतं कोण सेमी फायनल मारेल?
आज कमान आहे.
कमाने बंधू गॅरंटी?
गॅरंटी.
तर मित्रांनो फायनलला प्रथम क्रमांक आला आहे कमाने बंधू बोरली. तर अतिशय आज कसं वाटतंय की लगातार 3 वर्ष 2 वर्ष लगातार गाडी आपली 2 नंबर झाली,
सेमीफायनलला योगेश होता.
दोन्ही गाडी एक नंबर, आणि दोन्ही गाड्या चांगल्या झाल्या अंतर.
दोन्ही गाडी एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आता नवीन वर्षाची आज पहिलीच शर्यत आहे. तर मित्रांनो आज नवीन वर्षाची पहिलीच शर्यत आहे आज काशीद बीच येथे. तर मित्रांनो बंदी उठल्यापासून हा आता तिसरा वर्ष आहे की समुद्रकिनाऱ्याची पहिली शर्यत ही काशीद बीच इथे होते. तर मित्रांनो आज तर आपली गाडी तर नाही घ्यायची आहे. तर मित्रांनो नवीन सीझनची आज पहिलीच शर्यत आहे आणि आजच्या शर्यतीचा मेन म्हणजे आजच्या शर्यतीला सर्व गटांना तर मित्रांनो मोफत प्रवेश आहे. म्हणजे आज कुठल्याही गटाला फी आणि डायरेक्ट भेटू आपण ते म्हणजे काशीद बीचला. आपण चाललो काशीदला. आता बघा तर गाड्याची सुरुवात झाली आहे. आता आपण पोहोचलो तर म्हणजे काशीद बीचला. आता गाड्या पुन्हा सुटणार आहेत. मित्रांनो आपली बैलगाडी हाकलायची झालीच तर मेहनत पण करावी लागते. बघा आता आकिब मेहनत करताना आपली छकडी खेचत असताना आकिब आणि विघ्नेश. आपल्या गावातली जोडी आहे शेखर तिलोरे कोरलई, याचं नाव आहे बालमा आणि याचं नाव आहे मोरा. मित्रांनो पहिल्याच गटाला आहे तो बांद्रा समुद्र किनाऱ्याची दुसरी शर्यत आहे याची.
मित्रांनो पहिली शर्यत आणि पब्लिक पाहू शकता, पब्लिकचं एकदम.
मित्रांनो आपल्या मित्राची जोडी आहे विपुल नागावकर भोईकर. त्या बैलाचं नाव काय?
टोक्या.
टोक्या. आणि याचा मोरा.
मोरा.
तर कुठल्या गटाला जोडी आहे आज?
आज पहिल्या गटाला.
पहिल्या हौशी गटाला. तर मित्रांनो या मोरानी तर गेल्या दोन एक वर्षामध्ये बरेच नंबर मारले ना? किती झाले? 3-4 नंबर मारले. आणि हा बैल अजून नवीन आहे, आताच चालू केलाय. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो आता थोड्याच वेळात बैलगाड्या चालू होतील. इथं पब्लिक आली आहे, फक्त आता गाड्या यायच्या बाकी आहेत आणि गट लागलेत ना अजून.
बैलगाडी मंडळाला विनंती करतो की आपण या ठिकाणी त्वरित यायचं.
नाव काय आपलं?
माझा चंद्रशेखर यशवंत चव्हाण.
तर आपली बैलांची नावं काय?
वशा आणि संजू.
वाशा आणि हा संजू.
संजू.
तर कुठल्या गटाला जोडी आज?
Semi final.
Semifinal.
हा.
गेल्या वर्षी पण सेमीफायनलच होती ना?
सेमी फायनलच होते. गेल्या वर्षी पण बरेच नंबर मारले.
तर गाडी कुठल्या नावाने आहे?
हा, गाडी चव्हाण बंधू म्हणून.
गाडी चव्हाण बंधू, चव्हाण बंधू भाईमाला.
हा.
तर किती नंबर झालेत आपल्या गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी तरी 10 एक नंबर.
क्वार्टर सेमी 10 एक.
Quarter semi.
गेल्या वर्षी कुठे कुठे नंबरात लागली होती?
गेल्या वर्षी किमला सेमी एक नंबर मारली.
की मुरुड?
मुरुड, मुरुड, काशी, गाव. आणि बरे.
बऱ्यापैकी सर्व इकडे सर्व इकडे नंबरातच आहे काय? वाश्या आणि हा काय?
संजू.
संजू.
हा.
ही जोडी आहे ते म्हणजे सुजित कासार यांची, सुजित कासार काशी त्यांची गाजरे. आणि या बैलाचं नाव काय?
ह्याचा छब्या आणि त्याचा गाजऱ्या.
छब्या. नवीन आहे का?
हा, नवीन.
ही पहिलीच शर्यत आहे वाटते.
पहिलीच शर्यत.
आणि ही जोडी कोणाची आहे?
हे किशोर दिवेकर.
किशोर दिवेकर.
तुषार दिवेकर.
त्या बैलांचे नाव काय मित्रांनो? हा राजा आणि हा बांड्या. नवीन बैल आहेत का?
नाही, नवीन नाही, जुनेच बैल आहेत. गेल्या वर्षी आजारी होता, त्याच्यामुळे आता पहिलाच वर्ष हा त्याचा.
पहिलीच वर्ष आहे. दोन्ही जोडीचीच?
नाही, हा फायनलला पळालेला आहे.
कुठे?
जर्सीच्या गळ्यामध्ये.
जर्सीच्या. मग ते मुरुडला तिसरा लागला होता ना?
हा, तिसरा लागला होता.
मित्र
भाटामध्ये कायम नंबरात होता.
भाटामध्ये पण सेमीला बोलतो ना?
फायनल.
फायनल सेमीला कायम असतो. तर बरेच नंबर झाले असेल ना याचे पण?
या वर्षी पण मैदानात घेऊन येऊ भाटावर.
तर मित्र, नाव काय आपलं? नाव काय तुझं?
गायकवाड.
राजू गायकवाड.
हा.
राजू गायकवाड मांडला यांची जोड आहे. याचं नाव काय?
चिमणे.
चिमणे. आणि हा?
हा वशा.
वाशा. कुठल्या गटामध्ये जोड आहे?
Quarter final.
Quarter final.
तशी तिकडं
सारल. सारलला काय किती लागली?
क्वार्टर फायनल होती.
तिसरी लागली होती.
दुसरी.
दुसरी. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा.
तर का नाव काय आपलं?
लक्ष्मण वने.
लक्ष्मण.
बेलवाडी.
लक्ष्मण वने बेलवाडी. तर या बैलाचं नाव काय?
बंड्या.
बंड्या. आणि हा?
तो नखऱ्या.
नखऱ्या. तर काय नवीनच आहे?
नवीनच आहे.
तर किती दिवस आहे?
ही जोडी पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा.
तर हा गेल्या वर्षी पालाला आहे ना?
हा पळाला इथे ना, बंदरात नाही पळाला.
बांद्रात नाही, माती बंदरला.
नाही. माती बंदर.
किती नंबर झालेत तरी?
तरी झाले 7-8 झाले.
7-8 नंबर झाले. कुठल्या गटाला पालायचा?
14-15.
14-15. आज कुठल्या गटाला आहे?
आज क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनल आहे. तर शुभेच्छा.
Thank you.
तर का नाव काय आपलं? जयवंत पाटील. कुठला गाव?
वडाव.
वडाव. जोडी कोणाची आहे? स्वतः मालक आहे. तर या बैलाचं नाव काय?
शून्य.
शिवणे. आणि तो?
तो आज्ञा.
हरण्या. तर मित्रांनो, शिवण्याला तर ओळखतच असाल. तर फायनलला पण, फायनल गटामध्ये देखील पळाला आहे 2 वर्ष. तर आपल्या कधी घेतलात आपण हा?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी आहे. किती नंबर झाले आपल्याकडे?
दोन नंबर जाते अजून झाला घेतलं कोणी तिसरा आणि
कुठे, समुद्रकिनारी की माती बंदर?
नाही, समुद्र गेला पाताळ.
सात आठ बार.
सातार बंदरात झाली.
पुन्हा इथे भात आपले रोहा आणि रोहाचे नंबर आणि इथे चिखली.
मग कुठे? चिखलीला. तर आपली समुद्रकिनारी किती वेळा हाकलली आहे?
समुद्र आकललेलं नाही म्हणजे प्रॅक्टिस नाही.
प्रॅक्टिस केली. आज पहिली शर्यत आहे. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर नाव सांगा आपलं पहिले.
वासुदेव रामदेव वेद वासुदेव.
तर मित्रांनो, वासुदेव वासुशेठ गुगले मानगाव यांच्या, वेद वासुदेव गुगले यांच्या नावाने गाडी असते. तर याचं नाव काय?
चंद्या.
चंदे. आणि हा सुलतान.
सुलतान.
तर मित्रांनो, मानगाववरून आले आहेत. तर आज पहिली शर्यत आहे ना आपली?
पहिले शर्यत.
तर आपण काय बोलाल आजच्या शर्यतीविषयी?
शर्यत आवड आहे आपल्याला, नंबरासाठी नाही पण आवड म्हणून पुढल्या शर्यत आपल्याला येतच येत.
दरवर्षी पहिल्या शर्यतीला येतच असतात.
एक वेळेस महेंद्र शेठच्या बड्डेच्या शर्यतीला
तर तेव्हा हा होता ना आपल्याकडे सागर आणि एक्का होता ना, ती पहिल्या बंदीमध्ये पहिली शर्यत झाली तेव्हा त्या क्वार्टरला होती ना आपली गाडी तेव्हा.
सागर आणि एक्का बंदीमध्ये पहिले शर्यत. हा, क्वार्टरला होती आपण. आता पण क्वार्टरला.
आता आपल्या मानगावला की कधी शर्यत आहे दादा?
8 तारीख.
8 तारीख.
8 डिसेंबर.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
संदेश महाडिक चिकणे यांची जोड आहे. तर ह्याला तर विचार ओळखत असाल, फायनल किंग बाबू. काय?
राजा.
राजा. तर आज जॉकी कोण आहे?
जो की आपलं हे
तर मित्रांनो, आज आशू दादा आलाय खास महाडवरून. तर आज काय बोलशील, पहिल्यांदा आज हाकलणार असेल ना?
हो, पहिल्यांदाच हाकलणार.
तर आज काय आधी फेरा मारलायस का?
हो, फेरा.
तर कसा अनुभव आहे समुद्र किनाऱ्याचा?
समुद्र किनारा अनुभव असा आहे की अंतर मोठं आहे, जाकीची कसरत आहे, बैलांची कसरत आहे.
तर तुला माती बंदर आणि ह्याच्याबद्दल काय फरक वाटतो?
जमीन आसमानाचा फरक. मातीला बैल फास्ट असतात, बंदराला दम लागतो बैलांना, पण बैलांची जिद्द आहे इकडच्या बैलांची.
तर शुभेच्छा तुला शर्यतीसाठी. फायनल गटामध्ये जोड आहे. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे स्वर्गीय निवास शेठ भगत यांची. तर हा आहे तलवार. तर आता त्याचं नाव काय? नकऱ्या. तर याचे तलवारचे नंबर किती झाले आतापर्यंत?
6-7 झाले.
6-7 झाले. जवळपास 2 वर्ष पळतोय ना? 2 वर्षाने हा नकऱ्या गेल्या वर्षी नवीन खरेदी आहे. काका, नाव काय आपलं?
रुपेश बोरे.
काय?
रुपेश बोरे.
रुपेश बोरे. तर बैलांचं नाव काय?
मोठा पाहिजे, छोटा पाहिजे.
हा मोठा पाहिजे आणि हा छोटा पाहिजे. तर गाडी आपल्या कुठल्या नावाने हाकलतात?
गोरे बंधू.
गोरे बंधू काशीद.
काशीद.
तर किती शर्यत आहे आजची?
पहिली शर्यत.
ह्या नवीन वर्षी पहिली शर्यत.
नवीन पाहिजे.
गेल्या वर्षी किती नंबर झाले तरी?
गेल्या वर्षी 3 मार.
3 मारले. कुठल्या गटाला आहे?
3 क्वार्टरच्या खाली तिसरा गट.
Pre quarter. Pre quarter.
3 क्वार्टरच्या खाली तिसरा गट.
हा, प्री क्वार्टरच्या खालच्या तिसऱ्या गटामध्ये आहे.
या ठिकाणी तालुक्यामध्ये आपल्या बरोबर आहे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. जॉकी कोण आहे?
प्रसाद महाडिक.
प्रसाद महाडिक.
वाद महाराष्ट्र नाही आता
तर मित्रांनो, चिकणी गावातली गाडी आहे, अंकुश चाचे चिकणी यांची. तर याचं नाव काय? पाखरू. आणि ह्याचं जानू.
आपण
सेमीफायनलला एक गाडी आहे.
घोडागाडीचा निकाल हाती आलेला आहे.
तर मित्रांनो, जानूचा बोलाल ती तर फायनल गटामध्ये खूप नंबर मारले आतापर्यंत.
आपण घोडागाडीचा
तर नमस्कार, तर नाव काय आपलं?
2 नंबर आणि नरेंद्र वारणे प्रथम क्रमांक प्रथम घोडा आलेला आहे.
तर आपल्या हा पाखरूचे किती शर्यत झाले असतील?
विवेक मालकाचं या ठिकाणी
पाखरूचे शर्यत किती झाले आतापर्यंत?
शर्यती आता सुरुवात होती, पहिलीच पहिली सुरुवात.
करतो आणि अभिनंदन करतो.
आणि जानूचे तर खूप शर्यत झाल्यात.
जाणकी
बंदीपासूनच पळते, कमीत कमी 7-8 वर्ष जास्तच पळते ना.
हो, तो जुना झाला. त्यांनी जाम नंबर
राजा
काशीदा नांदगाव बंदीमध्ये तर कंटिन्यू नंबरातच होती गाडी आपली.
मध्ये नंबर
विनंती आहे, मला असं वाटतं गाड्या
नांदगाव, काशी.
कंटिन्यू कुणाला नंबर नाही दिला.
आपण ठेवायचं
बंदीमध्ये तर जवळपास 2019 पासून.
हो.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी, शुभेच्छा.
हा. शुभेच्छा सर.
दुसरा.
तर मित्रांनो, हौशी बैलगाडी प्रेमी, तर आज काय वाटतं कोण सेमी फायनल मारेल?
हितेश. हितेश. आज कमान आहे.
कमाने बंधू गॅरंटी?
हो, गॅरंटी. वेलोशी अमोल कोतवाल कमान आहे.
3 गाड्या येतील नक्की काय?
तीन गाड्या येतील. नक्की.
तर मित्रांनो बघूया आता ह्या बाबूचा की कोण याला असं त्याला वाटतं की अमोल कोतवाल, कमाने आणि बेलोशे, नक्की ना?
कमान आहे किंवा बेलोशे किंवा वेलो. नक्की.
तर आता 5वा का 6वा गट गेला आहे आणि अजून प्री क्वार्टर, क्वार्टर, सेमी आणि फायनल आहे. तर फायनल गटामध्ये जवळपास आज किती गाड्या? तर मित्रांनो जवळपास 10 ते 12 गाड्या आहेत आज फायनलला. तर अर्ध्या गाड्या आज आपण बघितल्या ना, अमोलदाच्या 2 गाड्या आहेत, कमाने बंधू यांची एक गाडी आहे. तर मित्रांनो आता क्वार्टर फायनल गट आला आहे आणि क्वार्टर फायनलला मित्रांनो पहिली दुसरी गाडी ती म्हणजे रामजी वने यांची गेली होती आणि दुसरी होती ती म्हणजे मुरुडची गाडी होती सागर चौलकर यांची. तर बघूया आता सेमी फायनल आणि फायनल गटामध्ये कोण कोण गाड्या लागतात ते नंबरमध्ये. चला मग, तर फायनल प्रथम क्रमांक कमाने बंधू आणि दुसरा निवास शेठ भगत आवास यांचे खाली आहे. बघूया. तर मित्रांनो फायनलला प्रथम क्रमांक आला आहे कमाने बंधू बोरली. तर अतिशय आज कसं वाटतंय की लगातार म्हणजे 3 वर्ष 2 वर्ष लगातार गाडी आपली 2 नंबर झालेली, आज बऱ्याच म्हणजे पहिला नंबर आला, तर कसं वाटतंय आज?
आज खूप आनंद झाला आहे. ऍक्च्युली ह्या दिवसाचा आम्ही स्वप्न 3 वर्षापासून बघत आहोत की गुलाल गाडीचा हा पहिला असावा अशी तयारी आपली होती. बंड्या बाबू असताना, त्याच्यानंतर छब्या आणि बंड्या असताना, आणि ह्या वेळेला छब्या आणि सुंदर्याने हे करून दाखवलं, एक नंबरचं पारितोषिक मिळून दाखवलं. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याकडून जे बिना शरत बिना फीचं शर्यत जी झाली त्याच्यामध्ये आम्ही प्रथम क्रमांक मिळवलाय. आमचे लाडके आमदार यांना मी गिफ्ट देतोय हे.
आणि मी लगातार 2 वर्ष पण आपली गाडी दुसरे नंबर आला होता.
आणि
त्यावेळेला असं अपयश वाटत होतं की आपण कुठेतरी कमी पडतोय, पण ते माझं अपयश माझ्या छब्या सुंदराने पूर्ण केलंय.
नक्कीच, कारण आता ही पहिली शर्यत ते लास्ट पर्यंत सर्व लक्षात ठेवतात.
हो, नक्कीच लक्षात ठेवण्यासारखंच आहे. हे गुलाल मिळवणं हे खूप नशिबाचा भाग आहे ऍक्च्युली, आणि गुलाल भेटून गुलाल टिकवणं हे माझ्या छब्या सुंदराने करून दाखवलं आहे.
तर आपल्याला कसं वाटतं कमाने बंधू यांचा पहिला नंबर आलाय?
कमाने बंधूंच्याबद्दल बोलायचं म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी याच बंदरामध्ये आणि अनेक बंदरामध्ये हॅट्रिक केली होती. त्या दृष्टीने त्यांनी तशी तयारी केली होती आणि यंदा हा नंबर काशीदला येईल असं बऱ्याच जणांना वाटत होतं. पण त्यांचे अविरत असणारी मेहनत आणि त्यांचा सतत प्रयत्न हे यश फळाला आलेले आहे.
नक्कीच. तर आणि तुला कसं वाटतंय?
हा, बोल बाबू, बोल बोल बोल.
मला पण खूप चांगलं वाटतं.
छान.
आम्ही परत गुलालात आहोत.
हे गाणं. तर आणि तुला कसं वाटतं आज प्रथम क्रमांक आलाय?
मला खूप चांगलं वाटतं, आम्ही परत गुलालात आहोत.
जितू आता तू आज काय बोलशील?
आज बैल म्हणजे बैलांचा सपोर्ट चांगला भेटला मला रेसलपेक्षा.
अभिनंदन.
आज गाडी चांगली पेटत गेली म्हणून मला पुढे आलो.
तर गाडीचा स्पीड कसा होता?
आज एक नंबर स्पीड जातानाच वाटलं.
जाऊन येऊन पहिलीच नंबर पहिलाच होती
हा, जाऊन पोटात पहिला कमी केला.
आणि गाडी वन साइड आली एकदम.
वन साईड.
तर आता कितवा नंबर असेल छब्या सुंदराचा?
मी बसल्यापासून हा सहावा नंबर आहे.
सहावा नंबर, म्हणजे जवळपास 5 एक नंबर झाले आहेत.
हा,
आणि सारल सहा
कंटिन्यू
कंटिन्यू 6 नंबर आहे.
कंटिन्यू.
कंटिन्यू 6 नंबर आहे ना.
तर शुभेच्छा पुढील वाटचालसाठी.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
Thank you.
ते मित्रांनो, फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत. तर नमस्कार विराजदा, तर आज कसं वाटतंय?
खूप छान वाटते. पहिलीच शर्यत पहिल्यांदा दुसरा नंबर आला. छान धावले बैल.
तर काशीदला आता बऱ्याच वर्षानंतर नंबर आला असेल.
हो, भरपूर. फुलवाला आणि बँकवाला होता आमचा, तेव्हा नंबर आलेला होता.
हां, तेव्हा.
त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच नंबर आला.
तर आपल्या बैलांचं नाव तलवार आणि नकऱ्या.
ह्याचा तलवार आणि त्याचा नखऱ्या.
तर आज कसं वाटतं तुला?
खूप आनंद झाला आज.
तर मला वाटतं तरी 2019ला नंबर बसले, 2019-20.
नाही, 2020ला आपण फुलवाला घेतला होता. 20-21ला नंबर आले होते. 22-23 अजिबात नंबर नाही. आज 24 या वर्षी नंबर आला.
आणि काशीदला बऱ्याच वर्षानंतर हाकलली असेल ना आज गाडी?
नाही, गेल्या वर्षी पण आपण हाकललेली होती, हाकललेली.
गेल्या वर्षी होती तर हां,
नंबर नव्हता, 2 वर्षानंतर आज नंबर आला.
तर आपला तलवारचे तर किती नंबर झाले असतील?
नाही, आता सांगते नाही, सतत 3 वर्ष नंबर मारतोय तो.
तरी बरेच नंबर तर बरेच झाले, 10-12वर नंबर झाले असतील.
चांगला धावतोय, खूप पळतोय. छान छान.
नकऱ्याचाच पहिलाच नंबर असेल.
नखऱ्याचा पहिलाच नंबर.
तर काय बोलशील बैलांविषयी?
बैलाच करून दाखवला.
तर
आणि खूप मेहनत आहे. 9 वर्ष गाडी हाकलतो, पहिल्यांदा सर्व करतो, खूप मेहनत आहे.
नवीचा आज काय बोलशील तू? जॉकी नवीचा असतो, काय बोलशील तू आज बैलांबद्दल?
काय नाही, खूप समाधानी आहे गाडी धावल्याबद्दल. सर्वांचे आशीर्वाद आहे, शेठचे आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे खुश आहे.
तर मित्रांनो, फायनल द्वितीय क्रमांक आला आहे. तर नक्कीच शुभेच्छा पुढील वाटचालसाठी.
तर मित्रांनो, प्री क्वार्टरला तिसरा नंबर आला आहे वासुशेठ गुगले मानगाव. तर आज कसं वाटतंय आपल्याला की मानगाववरून एवढा लांबून येऊन आज प्री क्वार्टरला नंबर आलाय?
नाही, आम्ही शौक म्हणून मजा म्हणून आलो होतो, पण हे जोडीला त्यांच्या गाड्या होत्या त्या सर्व टॉपच्या होतो.
तर आपण फेरे फेरे नव्हते?
छोटे पिल्ले होते, फेरे नव्हते. नव्हते अजिबात, बिलकुल नव्हते.
आपले रोडचेच फेरे, माती बंदरचे.
रोडचेच फेरे होते, हा, माती बंदरचेच फेरे.
तर आपण बैलांविषयी काय बोलाल?
नाही, बैल माझे त्या क्वालिटीचे आहेत किंवा छोटे असून कीर्ती, मूर्ती लहान पण कीर्ती महान. हे त्यांचा प्रख्यात आहे.
नक्कीच, कारण आता एवढे मोठे मोठे कर्नाटकी बैल होते चांगले.
कर्नाटकी बैल होते त्यांच्यात. मजा वाटली, गाडी हाकलायला मजा वाटली, बाकी काय.
तर आपला हा बैल माठ बांद्राला हा पळालेला आहे ना?
हा, फेरा मारलेला नाही, शर्यत नव्हती मारली.
तर अजून आपल्याला काय अपेक्षा आहेत बैलांकडून?
नाही, अपेक्षा काहीच नाही, फक्त खुश केलं. पहिलाच गुलाल वर्षाचा सुरुवातीचा.
तर आज पण किती लांबून आलं मानगाववर, अंतर किती आहे तरी?
आता येथे कंप्लीट 130 किलोमीटर.
130, म्हणजे खूप लांबून येऊन नक्कीच आपल्या बैलांनी नाही
नाही, बैलाने मान ठेवला आपला बस.
आणि हा सर्व मित्रांनो त्यांचा ग्रुप आहे, मानगावरून आलाय सर्व.
सर्व सोबतचे सहकारी.
तर काका नाव सांगा पहिले आपलं.
संदीप म्हात्रे रहाटले.
ते संदीप म्हात्रे रहाटले. मित्रांनो, सेमीफायनलला गाडी होती.
सेमीफायनलला.
तर आपल्या बैलाचं नाव सांगा.
हा फुल्या.
फुले. आणि हा हा नवीन आहे ना चिमण्या?
तो चिमण्या. नवीन.
आणि त्या जोडीचं नाव काय?
तो सुंदर्या आणि शेळ्या.
सुंदर्या आणि चिन्या शिल्या शिल्या.
शेळ्या. हां,
तर मित्रांनो आपला ह्याचं नाव फुल्या, हा फुल्या आणि मित्रांनो सुंदर्या.
आणि तो चिमण्या.
आता गेल्या वर्षी आपण बघितलं असेल की कंटिन्यू क्वार्टर फायनल सेमीला नंबरातच होते.
हो, दोन्ही.
आणि आता हे दोन नवीन आहेत. तर तो पण प्री क्वार्टरला होता ना?
तो होता ना प्री क्वार्टरला. हां,
तर आपण काय बोलाल बैलांविषयी?
खूप छान. अजून एक घरी आहे, तो पण मारणार.
तर आज जॉकी कोण होता आपला?
जॉकी योगेश भगत.
योगेश भगत.
हां,
आणि दोन्ही गाडीवर तेच होते?
नाही नाही, क्वार्टर फायनलला संदेश होता आणि सेमीफायनलला योगेश होता.
संदेश. दोन्ही गाडी एक नंबर.
दोन्ही गाड्या एक नंबर चांगल्या आल्या.
आणि दोन्ही गाड्या चांगल्या झाल्या अंतरात. तर अजून काय अपेक्षित आपल्याला बैलांकडून?
काही नाही, आता असते असते फायनल मारणार. ह्या वर्षी फायनल मारणार.
गेल्या वर्षी एक बसली ना फायनल?
हो, गेल्या वर्षी बसली दोन नंबर बसली.
किमला बसली, 2 नंबर झाले होते. आणि सेमी फायनल क्वार्टर फायनल तर किती नंबर झाले असतील आपले तरी?
हे गेल्या वर्षीच्या बहुतेक सगळ्या सेमी आम्ही मारल्याच.
म्हणजे बऱ्यापैकी सगळे कंटिन्यू कायम नंबरातच होते, पहिला दुसरा कायम होते.
हो, कंटिन्यू. हो,
तर अंदाजे किती नंबर झाले असतील आपले?
आमचे काहीतरी 18 नंबर झाले ह्या दोन वर्षात.
18.
हां,
तर शुभेच्छा आपल्या पुढील वाटचालीसाठी.
thank you, thank you, thank you.
हे मित्रांनो, हा सर्व त्यांचा मित्रपरिवार आहे. तर मित्रांनो सेमीफायनलला द्वितीय क्रमांक आला आहे सादिकले बंधू, सादिकले बंधू नागाव. तर आता आपल्या बैलांची ओळख करून दे.
हा पाखरे आणि हा सोन्या.
पाखऱ्या, सोन्या. तर आता पाखऱ्या आपला गेल्या वर्षी बसलाच आहे ना, आणि हा सोन्या नवीन आहे.
हा, नवीन आहे.
तर आज काय काय बोलशील बैलांबद्दल तू?
आज बैल मस्त पळाले. अजून अपेक्षा आहे याच्याकडून. आता नवीन आहे ना, त्याच्यामुळं थोडा हे झालाय. पुढच्या शर्यतीला नक्की पळेल जास्त.
तर दोन्ही गाड्या सेमील दोन्ही गाड्या लागूनच आल्या ना?
हो, लागून आले, पावलाच झाले.
तर पाखऱ्यात आपला गेल्या वर्षी किती नंबर झाले?
बरेच झाले.
14 क्वार्टरला पण आणि सेमीला किती नंबर मारले होते?
सेमीला एकच. पहिला आला नांदगावला.
नांदगावला सर्जा होता ना सोबत.
सरच्या सोबत.
आणि ह्याची आज पहिलीच शर्यत.
हा, पहिलीच शर्यत.
तर ह्याच्या सोन्याविषयी काय बोलशील तू? तर तुला बैलांकडे काय अपेक्षा आहे तरी?
फायनलची अपेक्षा आहे.
फायनल मारायची अपेक्षा आहे. नक्कीच आता फायनल मारतील आपले बैल. तर आता पुढील वाटचालीला शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, हा सर्व त्यांचा ग्रुप आहे. तर मित्रांनो, आपल्या मित्राची जोडी आहे बारशिवची, सर्वे जिवेकर बारशिव. तर बैलांचं नाव सांग.
हा बाबू आणि तो सोन्या.
बाबू आणि सोन्या. तर कुठल्या गटाला होती आज गाडी?
Quarter final.
Quarter final कुठ किती लागली?
2 नंबर.
तर कसं वाटतंय आज पहिली शर्यत आणि तर मित्रांनो, बेलोशीची गाडी आहे, दुसऱ्या गटाला नंबर आलाय.
खूपच आनंद झालाय.
तर गाडी कोणाची आहे?
गाडी निर्मित वादल मुरुड.
मुरुड बेलोशी.
बेलोशी.
तर आपल्या बैलांची ओळख करून दे.
हा सोन्या बैल आणि तो सुंदरे.
सुंदर्या. तर जॉकी कोण होता आज?
सौरभ पाडगे मुरुड.
सौरभ पाडगे. तर काय बोलशील, आजचा नंबर आला तर कसं वाटतंय?
आमचा दुसराच फेरा होता, आम्ही रेसल म्हणून गाडी आणलेली, तर नंबर बसला.
नक्की. आणि बांद्राची पहिलीच शर्यत ना?
पहिली शर्यत, पहिल्यांदाच हाकललेला समोर.
दोन्ही. आणि हा जुनाच बैल आहे ना आपला?
हा जुना बैल आहे तो.
आणि ह्याची आज पहिलीच शर्यत असेल?
ह्याची पहिली शर्यत.
ह्याची पहिली.
ह्याची बांद्रातली पहिली शर्यत.
हा. तर मित्रांनो, हा सर्व त्यांचा मित्र परिवार. तर वेदांत, तुला कसं वाटतंय आज गाडी नंबर?
मजा वाटते आज जाम. पहिल्यांदा आम्ही पुलनीत हाकलली, त्याच्यावर आनंद आहे सगळ्यांना.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा. मित्रांनो, सागर चौलकर मुरुड यांची जोड आहे. तर मित्र, बैल ह्याचं बैलाचं नाव काय?
मोठा औषध.
मोठा औषध याचा चिमण्या.
चिमण्या.
तर कुठल्या गटाला होती गाडी?
Pre quarter.
Pre quarter. Pre क्वार्टरला किती लागली?
पहिली.
पहिली लागली. तर अंतरात आली ना गाडी?
हो.
प्री क्वार्टर मध्ये. जॉकी कोण होता आपला? सौरभ पाडगे. तोच असतो ना जॉकी आपला? तर काय विषय, काय बोलशील बैलांबद्दल?
पहिल्या जास्त चाललंय.
त्या पहिलाच प्री क्वार्टर असेल ना?
पहिलाच प्री क्वार्टर.
आधी दुसऱ्या तिसऱ्या गटापासून
तिसऱ्या गटात होती. पहिले गेल्या वर्षी तिसऱ्या गटामध्ये गाडी चालली.
गेल्या वर्षी किती 5 नंबर झाले.
5 नंबर मारले आणि गेल्या वर्षी तिसऱ्या गटामध्ये गाडी चालली. या वर्षी पहिलाच वर्ष प्री क्वार्टरला पहिला नंबर.
तर अजून काय अपेक्षा आहे तुला बैलांकडून?
अजून काय फायनल पर्यंत जातील पाहिजे एवढं.
नक्कीच फायनल पर्यंत जातील आपली बैल. तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
तर नाव काय आपलं?
आशिष पाटील.
गाडी कोणाची आहे?
अनुज आशिष पाटील.
स्वतः मालक आहे. तर आपल्या बैलांची ओळख करून द्या.
भैया.
बाईची आणि हा पिल्या.
पिल्या.
तर नवीनच जोडी आहे का?
नवीन जोडी, एकदम नवीन जोडी.
तर जॉकी कोण होता आपला?
सौरभ खारकर.
सौरभ खारकर. तर बैलांविषयी आपण काय बोलाल?
बैलांची खूप चांगले, ते खूप मेहनत करतात. सौरभ, संकेत, सिद्धेश.
मित्रांनो, हा सर्व त्यांचा ग्रुप आहे पूर्ण.
हा सगळा ग्रुप आहे.
तर तू काय बोलशील बैलांविषयी आज?
काय, तो आम्ही बैल पहिलाच हाकललाच, पण त्याच्या ह्याच्यानुसार पहिलाच हाकलून चांगली धावली गाडी.
तरी पहिलीच शर्यत आहे दोघांची पण?
पहिली शर्यत नाही, त्याची पहिली, ह्याला हाकललेला आम्ही महेंद्र शेठ बड्डेच्या दिवशी.
त्याला आज कितवा नंबर लागला?
आज तिसरी लागली गाडी.
तिसरी लागली. तर पुढील पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, क्वार्टर फायनलला गाडी नंबरात आली आहे. कितवा नंबर आला?
तिसरा.
नाव काय आपलं?
नग सुरज टोंबरे.
गाडी कुठल्या नावाने हाकलतं?
नग सुरज टोंबरे.
तर बैलांची ओळख करून दे.
हा सोन्या.
सोन्या आणि ह्याचं काय?
राजा.
राजा. तर नवी बैल काय नवीन आहेत आपले?
नाही, गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी हाकले. तर कसं वाटतं आज पहिली शर्यत आणि पाय नंबर आला गाडीचा?
खूप आनंद वाटतो.
किती नंबर झाले आपल्या गाडीचे?
या वर्षी पहिल्याच, गेल्या वर्षी 7 झाले.
7 प्री क्वार्टरला?
नाही, हा pre quarter.
Pre quarter.
Pre क्वार्टरला 3, तिसऱ्या गटाला 3 आणि क्वार्टरला.
जॉकी कोण असतो?
अक्षय पाटील.
अक्षय पाटील. तर काय बोलशील बैलांविषयी आणि जॉकीविषयी?
अतिशय चांगले पळतात आणि जॉकी पण एक नंबर आहे.
तर काय अपेक्षा आहे तुला अजून बैलांकडून?
धावतील पुढे पण.
अजून कुठल्या वरचा गट सर्व?
हो.
नक्कीच. तर पुढील वाटचालीला शुभेच्छा. तर मित्रांनो, नवीन सीझनचा पहिली शर्यत. तर आजचा व्लॉग कसा वाटला तर कमेंट करा. व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.